नमस्कार, मी राजू एडके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली. जिल्हा परिषद सीईओ मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय दैने सर व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनुप शेंगुलवार सर यांच्या निर्देशानुसार जिल्हा परिषद 20% सेस मागासवर्गीय कल्याण निधी सन 2023-24 अंतर्गत ग्रामीण भागामध्ये शालेय शिक्षण घेणाऱ्या इयत्ता पाचवी ते नववीतील मुलामुलींकरता सायकल खरेदीसाठी ₹5000 अर्थसहाय्याची योजना घेण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये जिल्हाभरातून 19,990 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये छाननी अंती 1881 अर्ज पात्र झालेले आहेत. या अर्जामधून 400 लाभार्थ्यांची निवड ईश्वर चिठ्ठीद्वारे करण्यात येणार आहे. त्याकरिता दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता षटकोनी सभागृह, जिल्हा परिषद हिंगोली येथे निवड करण्यात येणार आहे. तरी सर्व विद्यार्थी व पालकांना माझं आवाहन आहे की दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी आपण षटकोनी सभागृह हिंगोली येथे सकाळी 10:30 वाजता उपस्थित राहावे. धन्यवाद.